भारतीय जनता पक्षाचं प्रदेशाचं अधिवेशन शिवछत्रपती क्रीडा संकुल या ठिकाणी होत आहे. भाजपाचं अधिवेशन पार पडतंय, काय सांगाल सर?
खूप चांगलं वातावरण आहे. महाराष्ट्रामध्ये नुकताच झालेल्या विधान परिषदेमध्ये आदरणीय devendrafadnavis साहेबांची कला कौशल्य आणि नेतृत्व दिसून आलेलं आहे आणि या मेळाव्याच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये एक हाती सरकार हे आदरणीय devendrafadnavis साहेबांचं येईल आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी eknathshinde त्याचबरोबर अजितदादा पवार हे तिघही मिळून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार भक्कमपणे उभे करतील, मला पूर्णपणे विश्वास आहे.
या अधिवेशनाकडून काय अपेक्षा व्यक्त करताय, काय कार्यकर्ता?
त्यांमध्ये एक बूस्टिंग असतं, म्हणजे एक प्रेरणा असते, त्यांना एक प्रोत्साहन दिलं जातं, ताकद दिली जाते आणि या मेळाव्याच्या माध्यमातून कार्यकर्ते फुल चार्ज होतील आणि मतदान मोठ्या संख्येने हे महायुतीच्या उमेदवाराला त्या ठिकाणी पडेल.
विधानसभेच्या निवडणुकीला 2 महिने शिल्लक आहेत, 3 पक्ष आहेत महायुतीमध्ये, कसा समन्वय साधला जाणार आहे?
जोरात काम चालू आहे, फक्त घोषणा होईल आणि मतदान होईल आणि निकाल आमच्या बाजूने लागेल, मला पूर्णपणे विश्वास आहे.
असं बोललं चाललंय की ajitpawar हे महायुतीमध्ये असल्यामुळे कुठेतरी महायुतीला नुकसान होतंय.
असं काही नाही, पक्षाच्या नेत्यांनी घेतलेला निर्णय आहे तो आम्ही कार्यकर्ते एकमुखाने मान्य करू. थोड्या मोठ्या काही चुका असतील तर पक्ष त्या लेवलवरती ते हँडल करण्यामध्ये सक्षम आहे.
sharadpawar साहेब असं म्हणालेत की जेवढ्या वेळ अमित शहा महाराष्ट्रामध्ये येतील तेवढं जे आहे ते महाविकास आघाडीला फायदा होईल.
जाऊ दे ना, पवार साहेब सिनियर लीडर आहे, सिनियर सिटीजननी आता काही मर्यादा ठेवल्या पाहिजेत. अमितभाई शाह आणि narendramodi साहेबांच्या राजकारणामध्ये ते कुठे त्यांना परवडू शकणार नाही. उगीचच त्यांनी वेळ घालवण्यापेक्षा त्यांनी त्यांचा पक्ष बघावा.
हे होते नरेंद्र पाटील. ते म्हणतायत की शरद पवारांनी अमित शहा, narendramodi यांच्यावरती टीका करण्यापेक्षा त्यांनी त्यांचा पक्ष सांभाळावा. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.